सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाट परिसरातील कोयनानगरमध्ये पावसाने रात्रभर जोरदार सुरुवात केलेली आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत असल्याने झाडे उन्मळून पडण्याच्या घटना सुरू आहेत. गुहागर पंढरपूर मार्गावर कोयनानगरमध्ये झाडांची भली मोठी फांदी रस्त्यात धोकादायक पद्धतीने उन्मळून पडली आहे. तर दुसरीकडे मुसळधार पावसामुळे कराड चिपळूण राज्य महामार्गावर खड्डा वाचविण्याच्या नादात एस टी बस आणि ट्रकमध्ये जोराची धडक होऊन एस टी नाल्यात गेली. या अपघातात यामध्ये आठ प्रवासी जखमी झाले. तसेच पाटण तालुक्यातील रात्रभर मुसळधार पाऊस झाला. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या अंदाजानुसार पश्चिम घाट परिसरात पावसाचा जोर वाढला आहे. जोरदार पडणाऱ्या पावसामुळे शेतकऱ्यांची भात पेरणीसाठी लगबग सुरू झाल्याचेही चित्र दिसत आहे. The best thing team Patan. मे अभय कृषी उद्योग आराध्य ट्रेडर्स कराड, अडतीस वर्षाची विश्वसनीय परंपरा. आमच्याकडे शेती उपयोगी सर्व साहित्य मिळेल. कीटकनाशके, बी बियाणे, खते तसेच battery pump, H T P pump, हात पंप, टोकन यंत्र, सायकल कोळपे, ताडपत्री, कडबाकुट्टी, house pipe, petrol pump, earth fogger, drip injector, water pump, grass cutter, chainsaw, weeder, headlamp तसेच सर्व साहित्यांचे स्पेअर पार्ट मिळतील. आमचा पत्ता पाच नंबर गेट समोर, कृष्णा बँके शेजारी, Shaniwar Peth, market yard, Karad four one five one one zero. संपर्क देशमुख बंधू eight six zero zero seven seven one two three आणि nine five two seven six two nine six two five.